NANDURBAR जिल्ह्यातील अक्कलकुवा शिवसेना संपर्क कार्यालयात काँग्रेस पक्षातल्या अनेकांनी पक्षप्रवेश केला आहे. अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश करण्यात आला आहे. काँग्रेसचे माजी पंचायत समिती सदस्य तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती अपसिंग कालशा वसावे तसेच घुणशी येथील ग्रामपंचायत सदस्यांसह काँग्रेसचे अनेक कार्यकर्त्यांनी शिवबंधन बांधले. यावेळी माजी समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, शिवसेना तालुका प्रमुख तुकाराम वळवी, विश्वासराव मराठे, सुरेश वसावे, धीरसिंग वसावे, सरपंच दिनेश वसावे, जगदीश पवार, दिनेश खरात, अमरसिंग वळवी, हुजेफा बलोच, स्वीय सहाय्यक रवींद्र गुरव तसेच शिवसेनेचे पदाधिकारी या पक्षप्रवेश सोहळ्यात उपस्थित होते.